सिंघम साहेब, तुम्ही आज आमदार डॉक्टर किरण लहामटे या देवमाणसापुढे बोललात, त्यांच्या विरोधात बोललात. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आता माझ्या काही मित्रांनी सांगितलं पाचशे लोकांना त्या ठिकाणी जे भजन साहित्य असेल, देवधर्मासाठी या माणसाने खूप काही केलेलं आहे. तुम्ही काय करता आहात, काय केलेलं आहे हे पत्रकार परिषदेमध्ये मांड मांडण्याचा विषय नाही, परंतु सिंघम साहेब तुम्हाला एवढाच या निमित्ताने इशारा द्यायचा आहे. अकोले तालुक्यात सिंघम म्हणून आलात आणि अकोले तालुक्याचा चावून चावून चिंगम केलात, एवढं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ज्या माणसाने विद्रुपीकरण या अकोले तालुक्याच्या राजकारणाचं केलं, मराठा बहुजन समाजाला या ठिकाणी कुठेतरी काहीतरी मिळण्याची वेळ आली तेव्हा गत घातली आणि मराठा समाजाच्या तोंडातून हात तोंडातून घास हिसकावून घेणारा हा माणूस आहे.